शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आहोत आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये. आपण पाहिलं असेल, मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील क्रांती चौकाच्या दिशेने निघालेले आहेत आणि मराठा बांधव, त्याचबरोबर मराठा भगिनी, आपण पाहिलं असेल, मराठा बांधव, त्याचबरोबर आमच्या मराठा भगिनी सुद्धा मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी आलेले आहेत. आमच्या ताईसोबत आपण बातचीत करणार आहोत. काय नाव आहे ताई तुझं?
शिवानी बेलकर.
तू कोणत्या वर्गात शिकते?
Law second year.
Law second इयरला आहे. तर तुला काय वाटतंय, सरकारला आज आपण शेवटचा दिवस आहे अल्टिमेटमचा, परंतु सरकारने आणखी काही पॉझिटिव्ह हालचाली दिसलेल्या नाही. आपल्याला आरक्षण भेटेल किंवा नाही, काय वाटतं तुला?
100% द्यावंच लागेल. जर आपण आपला मराठा समाज लाखो संख्येने रोडावर उतरतोय तर त्यांना द्यावंच लागेल आरक्षण.
बिलकुल.
आणि ते घेतल्याशिवाय आम्ही मागे सरकणार नाही.
अगदी बरोबर, कारण आपण पाहिलं असेल, लाखोच्या संख्येने मराठा बांधव या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरला, त्याचबरोबर सगळ्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी एकत्र झालेला आहे. त्यामुळे सरकारला आरक्षण द्यावंच लागेल. आपण ताईसोबत बातचीत करूयात. काय नाव आहे ताई तुमचं? आडनाव? तुम्ही या ठिकाणी राहता छत्रपती संभाजीनगरला. तुम्हाला म्हणजे तुम्ही कधी या आंदोलनात पहिल्यांदा सहभागी झाला की या अगोदर सुद्धा झालेला आहे? या अगोदर सुद्धा सहभागी झालेला आहे. आता किती वेळ झाला दादांची वाट पाहताय तुम्ही?
आम्ही 11 वाजल्यापासून.
सकाळी 11 वाजल्यापासून या ठिकाणी वाट बघताय. जर आणखी दादाला 4 तास लागले तर तुम्ही वाट
आम्ही 5 तास लागले तरी जाणार नाही. दादांना 5 तास लागले तरी आम्ही इथं थांबणार आहे.
दादांना बघितल्याशिवाय तुम्ही घरी जाणार नाही.
नाही.
लेकरांना घेऊन सुद्धा आलाय.
हो, आमचे छोटे छोटे लेकरं पण घेऊन आलो.
पण इच्छा व्हायला घरी जायची, इथंच थांबावं.
अगदी बरोबर. आता बघत असाल तर पाटलांच्या आगमन अवघ्या 2 मिनिटामध्ये आपल्याला पाटील दिसतात पलीकडच्या बाजूला. आपण पुढे जाऊयात, कारण की आता गर्दी वाढलेली आहे. आपण पुढे जाऊन बातचीत करतोय.